Hi friends, welcome to my new vlog. आणि आज आहे संडे, तर आमचा प्रोग्राम आहे की बा आम्ही जाणार आहे आज बहिरम येथे आणि आम्ही आलेलो आहोत माझ्या मामाची इथे. तर इथून बहिरम हे जवळच आहे. आम्ही केलेली तयारी पूर्ण व आता जाणार आम्ही बहिरम आणि तिथे ना आपल्या घरी. तर आज जाऊ आणि चांगले व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवू. तर चला. तर फ्रेंड्स, आम्ही इथे पोचलेलो आहोत सध्या श्री सिद्धक्षेत्र भैरवनाथ बहिरम बाबा मंदिर इथे. तर खूप मोठ्या पायऱ्या आता चढावं लागतं आम्हाला. पायऱ्या एवढ्या पायऱ्या आहेत की बा कधी चढलो तर थकून जाते. मम्मी तर थकली पण इथपर्यंत आतापर्यंत आले. तर खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आणि समोर पण खूप मोठे मंदिर आहे.
काय दुकान आहे ना?
आणि लहान बाबू लढत आहे. धावून जर कधी गेलो इथून तर लय पाय दुखतात. तर आपण जाऊ आता. इकडे खूप माकड पण येतात, पण सध्या दिसत नाही आहे कुठे आहे तर सध्या. तर आपण जाऊ आता पुढे आणि मंदिराचे चांगले चांगले shorts घेऊन दाखवू तुम्हाला. तर चला, इथचा व्ह्यू पण पाहून घ्या, किती ऑसम दिसत आहे. तर म्हणजे की हे आता पूर्ण पर्वतावरच मंदिर आहे. सॉरी, हे खाली पण सध्या आता दुकानं चालू आहेत बांधण्यासाठी. नंतर जेव्हा हे पूर्ण बांधून होतील दुकानं तेव्हा इथचा व्ह्यू खूप छान येतं. तर आपण आता वरती जाऊ आणि तिची व्हिडिओ काढू. हे तर ह्याच्या वरतूनच चालत आहे. आपण बी जाऊन पाहू आता, इच्छा वरतून जाऊन पाहू. हे सर्व इकून जात आहे, आपण ह्याच्या वरतून जाऊ. आई वा, व्ह्यू पण किती मस्त दिसत आहे समोरचा पण. वा. तर आपण पोहोचलेलो आहोत श्री बहिरम येथे मुख्य प्रवेशद्वार जवळ. तर समोर मंदिर आहे.
घेऊन त्यानंतर जाणार आहे आपण दर्शन करण्यासाठी. तर हा पूर्ण व्ह्यू आहे आता मंदिराचा. इथे खूप जोरजोराने गाणे चालू आहेत, म्हणून माझा आवाज थोडासा अटकत असेल, पण चांगला व्ह्यू आहे इथं. तुम्ही पण इथं व्हिजिट द्यायला या. खूप छान मंदिर आहे हे, प्राचीन मंदिर आहे. पहिले हे मंदिर खूप लहान होतं, बट आता हे कर्मचाऱ्यांनी मोठं केलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे हे. आणि इथं जो घंटा आहे तो पण खूप भारी आहे. माझी तर फॅमिली इथं बसलेली आहे. तर आता ओटीचं सामान घेतलेलं आहे, तर आता जाऊ दर्शन करायसाठी. तर आमचं पूर्ण देवदर्शन झालेलं आहे व आता आम्ही खाली चाललेलो आहोत. खाली जाऊन थोडीशी यात्रा फिरू आपण व त्यानंतर जेवण गिवण करू व आपल्या गावासाठी निघू. तर चला, तर आम्ही आलो होतो यात्रा फिरण्यासाठी. तर यात्रेचा टूर पण देऊ. आधीच्या काळात इथे कपडे धुण्यासाठी बाया यायच्या व तिकडे खूप प्रोग्राम व्हायचे. आणि इकडे हे खूप मोठं पाणी आहे इथं. पहिले काही पाणी नव्हतं इथं, पण आता पाणी आले. इथे मंचुरियन व चायनीज खाण्यासाठी आदर्श साऊथ इंडियन अँड चायनीज सेंटरवर इथे व आम्ही इथे नाश्ता करतो व त्यानंतर घरी निघतो. तर चला. तर फ्रेंड्स, आम्ही येतो आता आमच्या घरी. तर हा व्लॉग कधी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करणं विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एक नवीन व्लॉगमध्ये. तर बाय.